राज ठाकरेंसोबतच्या युतीवर उद्धव ठाकरेंनी मोठं विधान केलेलं आहे. आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठीच असं उद्धव ठाकरे म्हणालेले आहेत. त्यामुळे पुढील काळात Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याचे संकेत त्यांनी शिवाजी पार्कमधील दसरा मेळाव्यातून दिलेत. मातृभाषेचा घात होईल तिथं फूट पडू देणार नसल्याचंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
काही जणांची अपेक्षा आहे की उद्धव ठाकरे पुढचा कार्यक्रम काय देणार, आणि आत्ता कोण बोललं रे उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray एकत्र येणार का? अरे मग 5 जुलैला काय केलं होतं आम्ही? आणि तेव्हा मी बोललेलो आहे, आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी. जिथे माझ्या मातृभाषेचा घात होत असेल तिथे मी मराठी माणसामध्ये फूट पडू देणार नाही.
जिल्हा परिषद भगवा फडकावणे, नगरपालिका भगवा, महापालिका भगवा आणि ग्रामपंचायतीवर देखील Mahayuti चा भगवाच फडकला पाहिजे. आणि म्हणून Mahayuti ने आपण निवडणुका लढवणार आहोत. कोण कोणाशी युती करतो, कोण कोणाशी मनोमिलन करतो याची चिंता तुम्ही करू नका. त्याचा हिशोब आमच्याकडे आहे, काही चिंता करण्याची आवश्यकता नाही.
Zee 24 Taas.